चला तर मंडळी, आज जेवणामध्ये दुपारच्या काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि अशाच चटपट्या चटण्या आपण बनवून खाऊ शकतो. घरामध्ये जर भाज्या वगैरे नसल्या तर अशा चटण्या नक्की बनवून बघा, मस्त पोटभर खाऊ शकता. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा. तर आज आपण मस्त असे कारल्याची चटणी आणि पत्तागोबी आणि मस्त डाळ घालून चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी जास्त आपल्याला भाज्या वगैरे लागणार नाही आणि दुपारचं जेवण म्हटलं की मस्त भरपेट आपण आजचं जेवण बनवून खाऊ शकतो. आजची रेसिपी जर आवडेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर चला आज आपण कारल्याची चटणी बनवू. तुम्हाला मी हे गॅरंटी देणार आहे की आजची इन्स्टंट आपण कारल्याची चटणी जे बनवत आहे ना तर बिलकुल कडू होणार नाही, याची गॅरंटी मी खूप स्वतःहून देते. पण अशा स्टेप बाय स्टेप तुम्ही रेसिपी जर बनवली ना तर बिलकुल तुमची कडू होणार नाही आजची रेसिपी. तर एंडपर्यंत बघत राहा. मी घेतलेले एक पाव कारले आणि पाहू शकता कोणत्याही आकाराचा इथे कट लावायचा आहे. जरुरी नाही की आपण आपल्या मनाप्रमाणे कशा एकदम एक्युरेट आपण कट लाव लावायचा आहे, बिलकुल नाही. तुमच्या आवडीनुसार इथं कट लावा किंवा कशाही काप इथं करू शकता. तर इथे मी काप करून घेतलेले आहे. पहिल्यांदा तर कारले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, नंतर धुवायचे नाही आपल्याला. तर इथे मीठ घालायचं, मीठ भरपूर घालायचं आहे, त्याच्यामुळं याच्यामधला कडवाटपणा आहे ना पूर्ण निघून जाणार आहे. आणि पूर्ण एकजीव करायचा आहे आपल्याला मीठ घालून इथे कारल्याला, बिलकुल एकही कारलं इथं सुटलं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण कारल्याची कोटिंग मिठानेच करायची आहे पहिल्यांदा. पाहू शकता मी इथे मीठ घातलेलं आहे आणि मस्त आता इथे आपल्याला याचा कलर न चेंज होता इथे हळद घालायची, हळदसुद्धा इथे कोट करायची आहे, त्याच्यामुळे याच्यामधला जे कडवाटपणा आहे ना पूर्ण मिठाने आणि हळदीने निघून जातो. तर अशीच याच पद्धतीने तुम्ही कारले बनवून बघा. तुम्ही अर्ध्या घंट्यामध्ये कारले बनवून खाऊ शकता, एकदम मस्त जबरदस्त, बिलकुल कडू होणार नाही. तर इथे मी कारल्याचा पूर्ण कोटिंग केलेली आहे, पाहू शकता हळद आणि मीठ. तर आता इथे आपल्याला झाकून ठेवायचे आहे पंधरा ते वीस मिनिट. पूर्ण याच्यामधला जे पाणी राहते कडवाट पूर्ण मिठाने निघून जाते. तर इथे मी दहा पंधरा मिनटं ठेवलेले आहे, पाहू शकता मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत कारले. तर मी दाबूनसुद्धा तुम्हाला दाखवते की किती सॉफ्ट झालेले आहे. तर पाहू शकता मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे तळून घ्यायचे आहे आणि की फ्राय करायची आहे आपल्याला. इथे डायरेक्टली भाजी वगैरे बनवायची नाही चटणी. तर इथे तुमच्या आवडीनुसार इथे तेल घाला आणि सर्वात मेन स्टेप इथे आहे की आपल्याला इथे फुल गॅसवर इथे कारल्याला मस्त कुरकुरीत करून घ्यायचे आहे. हे बघा मी मस्त पूर्ण टाकून देते, एक सर्व एक साथ टाकून घ्यायचे आपल्याला कारले, एका स्टेपमध्ये पूर्ण भाजून घ्यायचे आपल्याला आणि फुल गॅसवर आपल्याला इथं भाजून घ्यायचे फटाफट. तर जास्त वेळ लागत नाही ही चटणी बनवण्यासाठी, पंधरा ते वीस मिनिट लागते बस. तर आपल्याला कारले जर पहिल्यांदा कापून ठेवले ना तर मस्त फटाफट रेसिपी तयार होते आपली. दुपारच्या जेवणासाठी जर दुसरे काम कर करेपर्यंत तर आपले कारले मस्त असे सेट होऊन जातात मिठात आणि याच्यामध्ये हळदीमध्ये. तर पाहू शकता दोन मिनटामध्ये मस्त असे चांगल्या गरम कडकडीत ऑइलमध्ये इथे आपण टाकलेले होते.
अशाच पद्धतीने आपल्याला सर्व फ्राय करून घ्यायचे आहे. कलरसुद्धा पाहू शकता मस्त असा छान आलेला आहे आणि कुरकुरीत भाजले गेलेले आहे. आता इथे आपल्याला हे भाजलेले कारले काढून घ्यायचे आहे आणि मी सध्या गॅस बंद केलेला आहे. पाहू शकता मस्त असे भाजलेले आहे. तसेही तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये मस्त खाऊ शकता, बगैर याचे आपण इथे कोटिंग न करता, मसाले वगैरे न टाकता. आता हे कुरकुरीत आहे, बिलकुल कडू नाहीत, तर असेही खाऊ शकता तुम्ही, स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. तिथे त्याच पॅनमध्ये मी ऑइलमध्ये मस्त एक मीडियम साईजचा बारीक काप केलेला कांदा घातलेला आहे. यालासुद्धा भाजून घ्यायचे आहे आपल्याला. पूर्ण याच्यामधला कच्चा पण दूर करायचा आहे, बाकी जास्त आपल्याला इथं भाजून घ्यायचे नाही, कारले आहेत आपले भाजलेलेच. तर पाहू शकता, तर इथं मीठ पण घालायचं आहे आपल्याला, कांदा लवकर भाजला जाते. कधीही मसाल्यामध्ये लवकर भाजल्या जाण्यासाठी क इथे मीठ घातलं ना तर मस्त भाजतात. इथे मी काही शेंगदाण्याची चटणी किंवा तिळाची चटणी घेणार नाही. इथे तीन डाळीची मी इथे पावडर केलेलं होतं, मी स्टोअर करून ठेवते. हे नेहमी आपल्याला झटपट कोणती रेसिपी बनवायची असली तर तर तुम्हाला जर डाळीची चटणी पाहायची असली तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, मी नक्की टाकेन. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे त्याच्यामधून. तर कांदा भाजल्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहे सर्व मसाले. इथे मीठ घातलेलं आहे मी अर्धा टीस्पून. कारल्यामध्ये ऑलरेडी आपलं मीठ आहेच, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण इथं कमी करा. जर थायरॉईड वगैरे असेल पेशंटला तर घरामध्ये तर मिठाचं प्रमाण कमी करा, ऑइलचं प्रमाण कमी करा. तर पाहू शकता डायबिटीज पेशंटसाठी मस्त कारल्याची चटणी नेहमी खाण्यात आली ना तर डायबिटीज जे आहे तर कंट्रोलमध्ये राहते. तर रोजच्या जेवणामध्ये जर घेतले ना तर बिलकुल इन्सुलिनची गरज राहत नाही. इथे मी अर्धा टीस्पून घातलेला आहे गरम मसाला, अर्धा टीस्पून घातलेली आहे लाल मिर्च पावडर आणि हे डाळीची चटणी, हे तिन्हीसुद्धा इथे ॲड केलेली आहे. आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे कारले आपल्या शरीरासाठी खूप छान हेल्दी नाश्ता आहे किंवा हेल्दी अशी एक डाएट आहे आपला. तर जेवणामध्ये नक्की घेतले ना तर आपलं जे बॅलन्स राहते बॉडीचं एकदम कंट्रोलमध्ये राहते. त्याच्यामुळं कारल्याची जर आपल्याला आवड असेल तर नक्की बनवून तुम्ही रोज खाऊ शकता. इथे मी दोन मीडियम साईजचे बारीक कट केलेले टमाटर घातलेले आहे. इथे पेस्ट वगैरे घालायचं नाही बिलकुल. इथेच आपल्याला मस्त असं याचं आपल्याला चटणी बनवायची आहे. तर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार इथे जास्त कमी करू शकता. तर मस्त मसाले कोट करून घ्यायचे आहे. ऑइल चांगलं याच्यामधून सुटलं की आपण याच्यामध्ये कारले सा टाकून घ्यायचे आहेत. तर चांगला असा खमखमीत आपला आजचा मसाला तयार झालेला आहे. तर आता इथे ॲड करायचे आहे आपल्याला कारले. तर आपण मस्त इथे कुरकुरीत कारले भाजलेलेच आहे तेलामध्ये, पाहू शकता तुम्ही. तर इथे लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला. इथे साखर किंवा गूळ घालायचं नाही, बिलकुल घालायचं नाही. तर आता पाहू शकता मसाल्याची कोटिंगसुद्धा तुम्हाला दिसतच आहे किती जबरदस्त इथे कोटिंग आलेली आहे मसाल्याची.
तर इथे आता आपण कोथिंबीर घात घालत आहे पुन्हा, त्याच्यामुळं मस्त असा स्वाद खूप छान येतो. तर इथे लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे आणि आता तर उन्हाळ्याचे दिवस आहे तर लिंबामध्ये बिलकुलच रस नाही आहे. तर इथे तुम्ही नि चिंचाचा रस किंवा टमाटर जास्त इथे ॲड करू शकता. तर पाहू शकता मस्त आपला इथे मिक्स झालेला आहे. आणि इथे आपल्याला दहा मिनटं गॅस बंद करून इथे कारल्यावर झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटानंतर मस्त कोटिंग आणि मस्त स्वाद येतो. तो दहा मिनटं झालेले आहे. पाहू शकता मी ते जरासा आपला कांदा होता बारीक ते सुद्धा इथे टाकलेला आहे. तर पाहू शकता आता इथे आपल्या पोळ्यासुद्धा तयार होत आहे दुपारच्या जेवणासाठी. फटाफट आपण आजचं जेवण तयार करत आहे. तर इथे तुम्ही ज्वारची भाकर वगैरे किंवा बाजरीची भाकरसुद्धा याच्यासोबत खाऊ शकता. तर अशाच पद्धतीने मी पोळ्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे, पाहू शकता. तर आजचं आपलं दुपारचं जेवण तयार झालेलं आहे, बघू शकता. गॅस बंद केलेला आहे. तर चला एका प्लेटमध्ये काढून दाखवते फटाफट मी. हे घ्या, आजचं दुपारचं जेवण आपण जबरदस्त तयार केलेलं आहे. इथे पोळ्या आहे मस्त, इथे सलादसुद्धा घेतलेले आहे, मस्त कांदा आहे, इथे आपलं ऑरेंज आहे आणि ककडीसुद्धा आहे, निंबाचं इथे लोणचं आहे. इथे मी डाळ आणि पत्तागोबीची चटणी बनवलेली आहे. जर तुम्हाला पत्तागोबीची चटणी पाहायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, मी नम नक्की टाकीन ही चटणीसुद्धा. तर आजचं आपलं जेवण तयार झालेलं आहे. आजची तुम्हाला कारल्याची चटणी आणि दुपारचं जेवण कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा. चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर चला मैत्रिणी, भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत, अशाच भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.